बातमी आहे सांगलीतून. सांगलीमध्ये काँग्रेस पुन्हा जिवंत करण्याचा प्रयत्न सुरू झालाय. सांगलीमध्ये काँग्रेसला नवा फलक मिळालेला आहे. सांगलीमध्ये काँग्रेस पुन्हा एकदा जिवंत करण्याचे प्रयत्न सुरू झाले असून काँग्रेसला नवा फलक मिळालाय. सांगलीमध्ये शिवबाठा विरुद्ध काँग्रेस असा सामना किंवा असा राजकारण गेले काही दिवस सुरू होतं. सांगलीच्या जागेवरून शिवबाठा सोबतच काँग्रेसही आग्रही होती. याचवरनं आक्रमक पवित्रा घेत काल काँग्रेस कार्यकर्त्यांनी काँग्रेस सांगली काँग्रेसच्या कार्यालयावरचं नाव पुसून टाकलं. आता मात्र सांगली कार्या सांगलीमधल्या काँग्रेसच्या कार्यालयाला नवा फलक मिळालाय. तर याच संदर्भात विशाल पाटील काय म्हणतायत पाहूयात.
कार्यकर्त्यांना मी एवढंच सांगेन की आपण संयम ठेवा. पक्ष आपल्या विरोधात नाही आहे, काही आघाडीच्या अडचणी आहेत, त्यामुळे चर्चा, निर्णय, घोषणा झाल्या असतील. कार्यकर्त्यांनी संयम पाळावा, काँग्रेस पक्षाबरोबर राहावं, हीच या ठिकाणी विनंती करतो.
लवकरच मेळावा घेऊन तुम्ही भूमिका भूमिका जाहीर करणार.
नमस्कार.
नाही, सांगली हा बा काँग्रेस हा सांगली बालेकिल्ला आहे.
मेळावा घेणार आहे लोक.
दोन हजार एकोणीस असेल, दोन हजार चोवीस असेल, सातत्यानं काँग्रेसवरच अन्याय केला जातोय मित्र पक्षांच्याकडून.
हे बघा, कोणी केला नाही केला, का केला, हे बघा, अन्याय हा कार्यकर्त्यांवर होतोय, काँग्रेस पक्षावर होतोय हे समजूनच आहे आपण, आणि म्हणून तर रोष आहे.
भविष्यात काँग्रेस पक्ष संपवायचा आहे का?
पण कार्यकर्त्यांनी संयम पाळला पाहिजे. मी एवढं ह्याच ठिकाणी एवढंच सांगू शकतो.
सोमवारी तुम्ही.